Shirur तालुक्यातील कारेगाव ग्रामपंचायतचे सांडपाणी पुणे-नगर महामार्गालगतच सोडण्यात येत असून त्यामुळे मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरत आहे. रांजणगाव औद्योगिक वसाहतीलगत कारेगाव ग्रामपंचायत असल्याने औद्योगिक वसाहतीतून मोठ्या प्रमाणात या ग्रामपंचायतला कर मिळतो. गावात अंतर्गत गटार लाईनचे काम झालेले आहे, परंतु या गटार लाईनचे आउटलेट कारेगाव ग्रामपंचायतचे थेट पुणे नगर महामार्गावर सोडले आहे. त्यामुळे रस्त्यावरून जाणाऱ्या प्रवाशांना या सांडपाण्याच्या दुर्गंधीमुळे मोठ्या प्रमाणात त्रास होतो आहे. त्यामुळे कारेगाव ग्रामपंचायतचे हे सांडपाणी रस्त्यावर सोडू नये अशी मागणी प्रवासी तसेच वाहन चालकांनी केली आहे. पंचायतचे ग्रामविकास अधिकारी किसन बिबे यांच्याशी संपर्क साधला असता याबाबत कारेगाव ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी किसन बिबे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की आम्ही पुणे नगर महामार्ग खोदून सांडपाण्याची पाईपलाईन रस्त्याच्या पलीकडे नेऊन सोडणार आहोत, परंतु संबंधित खात्याने आम्हाला पाईपलाईन क्रॉसिंगची अजूनही परवानगी दिलेली नाही. त्यामुळे कारेगावचे सांडपाणी रस्त्यावर येत आहे, परंतु जोपर्यंत आम्हाला पाईपलाईन क्रॉसिंगची परवानगी मिळत नाही तोपर्यंत आम्ही सांडपाणी रस्त्यावर येणार नाही, यासाठी काहीतरी पर्यायी व्यवस्था करणार आहोत.